प्रसंगाच्या ठिकाणी श्री क्षेत्र शेजवळवाडी अखंड हरिनाम सप्ताह नामजप यज्ञ सोहळा वर्ष 30वे 31व्या आणि 31व्या वर्षातील पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आली. या कीर्तन सेवेकरता घेतलेला अभंग जगत म्हणजे जगतगुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा नामपर प्रकरणातील चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठल. सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. तुकाराम महाराज या जीवाला उपदेश करतात.
सदा नाम घोष करो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. कशा करता सतत नामस्मरण करायचं? तुकाराम महाराज म्हणतात, त्या नामस्मरणानं सतत जर नामस्मरण केलं, तेने सदा चित्ता समाधान. चित्त जे आहे ना, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, हे अंतकरण चतुष्ट आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार या चारीला जर समाधान असेल, या चार गोष्टी जर प्रत्येक मानवाच्या समतोल असतील बरं का, समतोल, तर त्या माणसाला इथं किंचित दुःख होत नाही. दुःख उत्पन्न करणाऱ्या ह्या चार गोष्टी आहेत बरं, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मन जरी विचलित झालं तरी सुद्धा समाधान हे मिळत नाही. आणि महाराज म्हणतात समाधान त्यानं मिळेल. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. आणि त्या चित्ताला जर समाधान प्राप्त झालं महाराज म्हणतात, तर पुढे जाऊन सांगतात, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलतसो. महाराज म्हणतात सर्व सुख या ठिकाणी मला प्राप्त होतील आणि आनंदानं मी निर्भयपणे जगामध्ये वावरू शकतो. कशाची ताकद आहे निर्भय होण्याची? निर्भय त्यानं होता येतं भगवंताच्या नामस्मरणानं. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचा एक अभंग आहे. आपण संसार करत असताना आपल्या मराठी भाषेमध्ये 12 वर्ण आहेत, 52 वर्ण आहेत. किती वर्ण आहेत? आणि 52 वर्णामध्ये 50 अक्षरे जे आहेत आपण गाळतो आणि आपलं दोन अक्षर गाळतो आणि 50 अक्षरामध्ये संसार करतो तुम्ही. महाराज म्हणतात 50 अक्षरी करसी भरोभरी, सेकी तुझे तोंड तुझ वैरी रया. महाराज म्हणतात त्या 50 अक्षरामध्ये तुम्ही आम्ही गुरफटल्यामुळं आपलं तोंडच आपलं वैरी होतं. म्हणजे 50 अक्षर कोणती? संसारात रात्रंदिवस आपण जी उच्चारतो ना ती 50 अक्षर, आणि आपण दोन अक्षर वगैरे ती कोणती? राम कृष्ण हरी. राम जो आहे ना, ज्यानं रामाला धरला त्याच्या जीवनात कसलीही उणीव भासत नाही. आता तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी आता आपले फौजी महाराज हे काजारी महाराजांच्या सहवासात राहून त्यांनी नामजप यज्ञ सुरू केलं. आज या गावामध्ये, उद्या त्या गावामध्ये, त्या गावामध्ये. हा चांगला उपक्रम आहे, पण याला प्रतिसाद किती मिळतो याला महत्व ठरलं.
नाम जप यज्ञ परम बाजून शके स्नानादि कर्म. नाम जप जो आहे ना, त्या नाम जपाला इतकं महत्व आहे जीवनामध्ये. तुम्हाला कोणत्या मंदिरात जाण्याची गरज नाही, कुठे कीर्तनला जाण्याची सुद्धा गरज नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. पण महाराज म्हणतात हे सोपं आहे सगळं. हे सगळं कसं आहे? सोपं आहे. संतांनी आपल्याकरता सोपं करून ठेवले. का संतांनी केलं? बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून. या ते अभंग जसं आहे तसंच असेल असं माझं मत नाही. तो काय म्हणतो, मी जे सांगितलं ते अभंगाचा अर्थ असाच असेल असं माझं मत नाही. का सांगतो? अजून सुद्धा त्या कीर्तनकाराला स्वतःला विश्वास नाही, महाराजांनी जे अभंगामध्ये दिलं या ते असंच असेल असं बरं. मग कीर्तन काय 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 करतात, जे स्वतःला त्याविषयी अनुभव आला स्वतःला बरं का, अभंगामध्ये स्वतःला आलेला अनुभव ते प्रकट करतात. महाराजांना आलेला अभंग जो अनुभव आहे तो प्रकट करता येत नाही. आता तो बरोबर आहे का चूक आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. परमार्थ जो आहे ना तो करत गेल्यानंतर तो सुखरूप होतो. कधी करत गेल्यानंतर, म्हणजे आपण कधी कधी केला तर ते चालणार नाही. म्हणून महाराज म्हणतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सतत जर नामस्मरण केलं सतत, तरच या ठिकाणी आपल्याला काहीतरी फायदा होतो. अभंगाचं पहिलं चरण.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
देणे सदा चित्ता समाधान, देणे सदा चित्ता समाधान, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार,
केले सदा सीता समाधान, केले सदा सीता समाधान, सर्व सर्व अलंकार,
सर्व सुख झालो सर्व अलंकार.
सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. या चित्ताला जर समाधानी ठेवायचं असेल तर त्या चित्ताला समाधानी ठेवण्याची एकच गोष्ट, ते म्हणजे नामस्मरण, नामंस कीर्तन. त्याच्याशिवाय या चित्ताला समाधान कुणीही देऊ शकत नाही. का? तर संसारामध्ये आपण सुखाची अपेक्षा करतो, प्रत्येक गोष्टीतून सुखाची अपेक्षा करतो. आपल्याला जे जे आपल्या संपर्कात येतं त्या प्रत्येकाला आपल्याला वाटतं सुख द्यावं, प्रत्येकाला बरं. आपल्या संपर्कात येणारं प्रत्येक गोष्ट आपल्याला सुख द्यावी असं आपल्याला वाटत असतं. पण प्रत्येक वस्तू, आपल्या संपर्कात येणारी प्रत्येक माणूस आपल्याला सुख देईलच याची गॅरंटी काही गॅरंटी गॅरंटी नाही. का गॅरंटी नाही? तर मुळातच हे सगळं खोटं आहे. हे कसलं आहे? लतिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरिवीन. जे डोळ्यानं दिसतंय ना ते सगळं खोटं आहे का खरं आहे हो? मला सांगा, एखादी गोष्ट तुमच्या डोळ्यानं तुम्ही कधी पाहिली का की ती शाश्वत आहे? आहे का असं? भजनी मंडळ तुम्ही पाहिले का कधी? तुम्ही पाहिले का इकडे कधी एखादी गोष्ट शाश्वत, ती कधी संपणार नाही? मग दुःख कोण देत? जे संपत ना ते दुःख देत. कोण दुःख देत? मग इथं सगळे संपणारे, इथं सगळेच संपणारे आहेत. मग तुम्हाला सुख कोण देणार? जर जे संपणार आहे ते जर दुःख देत असेल तर सगळे संपणार आहे, तुमच्या माझ्या सकट. कळते का तुम्हाला? तुमच्या माझ्या सकट सगळं काय होणार आहे? संपणार आहे. म्हणून महाराज म्हणतात प्रत्येकात सुख देण्याची क्षमता आहे. काय आहे? क्षमता आहे. त्याच्यामध्ये सुख नाही. सुख नसतं तर आम्ही मग सांगितलं संसार केला नसता. प्रत्येक वस्तूत सुख आहे, प्रत्येक नात्यात सुख आहे. जे दिसतंय ना त्या प्रत्येकात सुख देण्याची क्षमता आहे. पण ते सुख कालांतरानं कमी होत जात. काय होतं? कोणतीही गोष्ट अशी नाही की ती आज जेवढं आपल्याला सुख दिलं तर उद्याही देईल का? देते. मला सांगा, आपण नवीन गाडी घेतली, गाडी, मग त्या गाडी नवीन घेतल्यानंतर जे सुख असतं नवीन नवीन असले, ती जुनी झाली असतं का?
बोलत राहायचं बरं का, बोलायचं. तुम्ही बोलला तर मला पुढे बोलायला येतं. हे कीर्तन म्हणजे गोष्ट सांगितली लागत असतं. होकार जर आला तर कुठं नाही तर काय होतं तुम्हाला सांगू. अभिमन्यू आईच्या पोटामध्ये काय शिकला हो? काय शिकला अभिमन्यू आईच्या पोटात? चक्रव्यूहामध्ये कसं जायचं कुठं शिकला? पोटात बर का. पण सुभद्राला मध्ये झोप आली. काय आली? सुभद्रा झोपी गेली, पण आतून हुकार येत होता. कुठून? पोटातून. काय येत होता? देव सांगत होते, हुकार येत होता. आता फक्त हुकार येत होता म्हणून देवानं रथ हाकता हाकता पाठीमाग पाहिलं तर सुभद्रा झोपली. ऐकतय कोण? हुकार कोणाचा येतोय? देवानं तिथं सांगायचं बंद केलं. आत शिरायचं तेवढं सांगितलं, बाहेर पडायचं सांगितलं नाही. हे कशामुळे बंद झालं? तर होकार याच्याकरता होकार देणं महत्वाचं. आता त्या राम, आपण महाभारतात गेलो तर लय मोठा दृष्टांत आहे, त्या दृष्टांचा अर्थ अजून लय वेगळा आहे. नाही सगळं एकाच कीर्तनात किंवा एका एकदा सांगता येत नाही. बऱ्याच गोष्टी अशा असतात. तुम्ही बारकाईने जर ज्ञानेश्वरी पाहिलं, ज्ञानेश्वरी तर प्रत्येक गोष्ट आपल्या लक्षात येते. ज्ञानेश्वरी इतक्या बारकाईने लिहिल्या बरं का महाराजांनी, इतका बारकावा त्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे. अहो 700 श्लोकावर 9000 श्लोक ओव्या लिहिल्या, 9000 ओव्या 700 श्लोकावर झालीच तर ब्रह्मरस जर घेतला तर या पिढीचं निवारण होतं. होत नाही असं अजिबात नाही. पण त्याच्याकरता एवढं कष्ट घ्यावं लागतं की या मंडपापर्यंत यावं. काय करावं लागेल त्याला? या मंडपापर्यंत यावं लागेल. पण लोक सहजासहजी इकडे येत, कितीही त्रास होऊ द्या, कितीही. पहिली लोक जातात कुठं माहिती आहे का तुम्हाला? कुठे जातात हो? जीवनात दुःख आलं रे आलं की लोक इकडे जातात. हे काय सांगायची गरज आहे का? पहिल्यांदा कुठे जातो आपण? इकडे जातो. बरं का लोक काय म्हणतात माहिती आहे का? माझी तर इच्छा अजिबात नाही, मला तर ती आवडत नाही, पण तिच्या करता जावं. कुणाचं तरी मन राखावं लागतं बरं का संसारात. मन जर राखता आली नाही तर संसार सुखाचा होत नाही. का होतो? मला सांगा, एक दुसऱ्याची मन जपावी लागतात. जपावी लागतात का नाही? जपली, ज्यानं जपली त्याचा संसार सुखाचा झाला, ज्याला जपता नाही आलं त्याचा संसार सुखाचा होत नाही. विठ्ठल विठ्ठल.
या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण सुरू आहे. इथं सदा सांगितलं मला सतत नामस्मरण करायचं. आता ज्या सप्ताहांच्या निर्मिती झाल्या, सप्ताह सुरू झाले गावोगावी. आता या सप्ताहातून नेमकं काय घ्यायचं अजून लोकांना कळेल नाही. कळलं का हो? बाबा, लोकांना कळलं का? सप्ते सुरू केली आपण, पण लोकांना कळलं नाही बरं का सप्ताह कशा करताय. आता ज्ञानेश्वर नाव मोठं असतं बरं का वर, अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा मोठ्या अक्षरात असतं. तुम्ही जाहिरात बघितल्या का बारकाईनं? जाहिरात बारकाईने बघितल्या का? हे मोठ्या अक्षरात असतं, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अक्षर मोठं कशा करता हो? मोठं अक्षर कशा करता असतं? कुणा करता असतं? ज्याला कमी दिसतं त्याच्या करता. मोठं अक्षर कोणा करता असतं? चुकीचं आहे का? चष्मा आपल्याकडे, चष्मा कशा करता? बारक दिसत नाही याच्या करता. त्याचं काय काम करतं चष्मा? नाही तसं ज्ञानेश्वरी ते मोठ्या अक्षरात लिहिले, मोठ्या अक्षरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा का लिहावं लागलं हो? लिहिले. आता एका एका पारायणला 50-50 वर्षे होऊन गेली, चार चार तप पाचवं सुरू झाली तर तरी सुद्धा त्या मंडपात एक वाचक नसतं. अनुभव आहे बरं का, असं काय उगाच कोण सांगत चुकीचं आहे का? अनुभव आली अंगात ते या जगात येत असे. असं का होतं हो? तुम्हाला सांगू, असं घडलं नाही पाहिजे बरं का बाबा, घडलं पाहिजे का? ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आपण दिला, याला जगानं नाव दिलं नाही, आपल्या गावानं दिलं. बरं, गावानं विचार करून दिले नाव का? शेजारच्या गावात लिहिलं तर तसं म्हणून आपण लिहिले का? शेजाऱ्यांनी लिहिलं म्हणून आपण लिहिले का? आता संसारामध्ये रेत चालू ती वेगळी गोष्ट आहे. शेजाऱ्यानं मोठं लगीन केलं की आपण बी 10-5 लाख रुपये काढून आपण मोठं करतो, हे वेगळं आहे बरं. तसं हा परमार्थ नाही. परमार्थ तसलं करून चालत नाही. परमार्थ देखावा करण्याचं साधन नाही, दिखावा करण्याचं साधन नाही. परमार्थ जो आहे ना तो अंतकरणातून केला जातो. मी मग सांगितलं, देवाचं नाव नुसतं इथनं घ्यायचं नाही. परा पश्यंती मध्यम आणि वैखरी, चार वाणी आहेत. किती वाणी आहेत? चार. वैखरीतनं नाव नुसतं घेऊन चालत नाही, परातनं बी घेऊन चालत, मध्यमातनं बी घेऊन चालत. त्याच्याकरता कुठं घ्यावं लागतं? परावाणीत जावं लागतं. कुठं? परावाणी. आणि ती कुठं आहे? बेंबीत आहे. कुठं आहे परावाणी? बेंबीत. मग आता ते कसं घ्यायचं? बेंबीच्या देठाला जेव्हा ओढ लागती, बेंबीच्या बरं का बोलताना बेंबीच्या देठाला ज्यावेळेला ओढ लागती त्यावेळेला सगळा आपल्याला विसर पडतो. मी आजमावून बघा, म्हणजे मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही घरी गेला ना, घरी दरवाजा बंद करायचा, दरवाजा जोरात ओरडायचं. जोरात म्हणजे बिंबीला ओढण लागली पाहिजे बरं का. कसं ओरडायचं? बिंबीला ज्यावेळेला ओढण लागेल त्यावेळेला नुसत्या देहाचा नाही, संपूर्ण जगाचा विसर पडतो आपल्याला. कोणाचा विसर पडतो? जगाचा विसर पडतो. आणि ज्यावेळेला जगाचा विसर पडतो त्यावेळेला देवाजवळ आपली हात पोचते. विठ्ठल विठ्ठल. आणि जे जे आपला शब्द देवाजवळ जितका जाईल तितकं तितकं चित्ताला समाधान मिळेल आणि त्याच्यापासून आपल्याला सुखाच्या वेळेला काय होणार नाही. अभंगाचं दुसरं चरण.
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख नालो सर्व अलंकार,
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार, सर्व सुख न्यालो
सर्व अलंकार,
सर्व सुख नालो सर्व अलंकार, सर्व सुख नालो सर्व अलंकार.
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार, सर्व सुख न्यालो सर्व अलंकार.
आनंद
आनंद
सर्व सुख नालो सर्व अलंकार, सर्व सुख नालो सर्व अलंकार.
आनंद
उल्हासाचो
आनंद
उल्हासाचो सर्व सुख न्यालो
सर्व अलंकार, सर्व सुख न्यालो सर्व अलंकार.
कुमार
जय जय विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, गोपाल.
गोपाल कुमार गोपाल कुमाई कुमार गोपाल कुमाई गोपाल कुमार गोपाल कुमार.